मान्सून हा वेळेआधीच 7 जून रोजी महाराष्ट्रात दाखल झाला आहे. आता शेतकऱ्यांना पेरणी योग्य पाऊस येण्याची प्रतीक्षा लागली आहे. परंतु यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाल्याने शेतकरी राजा मात्र आनंदी झाला आहे. त्यात दुसरीकडे शेतकरी पेरणीपूर्व कामाची जोरदार तयारी करत आहे. पेरणीसाठी लागणाऱ्या बियाणांची शेतकरी खरेदी करत आहे. वेळेवर बियाणे, खते शेतीसाठी मिळणार नाहीत, त्यामुळे शेतकरी तयारीला लागले आहेत. आधीच शेतकरी यावर्षी सोयाबीनला योग्य भाव नसल्याने त्रस्त झाले आहेत. भाव वाढतील या आशेने घरात साठवलेली सोयाबीन काळी पडत असल्याने मिळेल त्या दरात विकण्याची वेळ ही शेतकऱ्यांवर आली आहे. सोयाबीन अगदी कवडीमोल बाजारभाव हा सोयाबीनला मिळत आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामाची तयारी करायची असल्याने शेतकरी ती विकत आहे. तर दुसरीकडे खरीप हंगामासाठी लागणाऱ्या सोयाबीन बियाणांच्या किमती दुप्पट झाल्या आहेत. नेमकं सोयाबीनला बाजारात सध्या किती बाजारभाव मिळत आहे, सोयाबीन बियाणांची किती किंमत वाढली आहे, याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. AgriCola सातत्याने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ हे बनवत असते. लवकरच चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. तुमचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, परंतु अजूनही तुमचं जर का चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा. सुरुवातीला पाहूया बाजार समितीत सोयाबीनला किती भाव हा मिळत आहे. सध्या बाजार समितीत सोयाबीनला सरासरी बाजारभाव हा 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. केंद्र सरकारने सोयाबीनला MSP ही 4600 रुपये जाहीर केली होती, पण त्यापेक्षाही कमी भाव हा सोयाबीनला मिळत आहे. यावर्षी सोयाबीनचे भाव हे 5000 पर्यंत देखील आले नाही. गेल्या 2 वर्षांपासून भाव हे दबावात असल्याने सोयाबीन उत्पादन घ्यावे की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. तसं तर महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची लागवड केली जाते आणि अवकाळी पावसाने मात्र गेल्या वर्षी सोयाबीन पिकाचे नुकसान हे झाले होते. तरी देखील शेतकऱ्यांनी या परिस्थितीवर मात करून कशीबशी सोयाबीन जगवली होती. पण त्यानंतर बाजारभाव नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतामधलं सोयाबीन हे घरीच ठेवलं होतं. आता पेरणीची वेळ आली आहे, तरीही सोयाबीनला भाव वाढला नसल्याने शेतकरी चिंता व्यक्त करत आहे. सोयाबीनचे भाव कमी आहे म्हणल्यावर स्वाभाविकच होते की यंदा बियाणांच्या देखील किमती कमी असायला हव्या होत्या, पण तसेही काही परिस्थिती नाही. नव्या पेरणीसाठी सोयाबीन बियाणाने चांगलाच भाव खाल्ल्याचं चित्र कुठेतरी आता दिसून येत आहे आणि बियाण्यांच्या किमती देखील दुप्पट झाल्या आहेत. पाऊस आता हळूहळू संपूर्ण राज्यात येईल. बऱ्याच शेतकऱ्यांनी मशागतीची कामेही आता बऱ्याच प्रमाणात करून ठेवली आहेत. खरीप हंगामासाठी आता बियाणे खरेदीची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. काही खासगी बियाणे कंपन्यांनी मागणी असलेल्या सोयाबीन बियाणांचे दर अव्वाच्या सव्वा वाढवले आहेत. आधीच शेतकऱ्यांना हव्या त्या जातीचे बियाणे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा सर्वत्र बघायला मिळत आहेत. सोयाबीनच्या बियाण्याचे भाव हे प्रचंड वाढल्याने शेतकरी हैराण झाले आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव हा 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सध्या मिळतोय. तर आता सोयाबीन लावण्यासाठी बियाणांचे भाव हे 30 किलोच्या बॅगला 3000 रुपये दुकानदार घेत आहे आणि तसे क्विंटलने तर सोयाबीनचे बियाणांचे भाव हे 10,000 रुपयांपर्यंत येऊन पोहोचले आहे. सोयाबीनचे बियाणे 7 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सोयाबीन बियाणांच्या वाणांच्या यंदाच्या किमतीबाबत जर सांगायचं झालं तर एका कंपनीच्या 30 किलो बॅगेची किंमत ही तब्बल 4150 रुपये तर दुसऱ्या एका कंपनीच्या 30 किलो बॅगेची किंमत ही जवळपास 3400 रुपयांना विकलं जात आहे. गेल्या हंगामातील प्रचंड मागणी असलेल्या एका वाणाची किंमत ही यंदा किलोला जवळपास 200 रुपये इतकी झालेली आहे. त्यात यंदा 335 आणि 9305 या वाणांच्या किमतीत काही वाढ झालेली नाहीये. याची मागणी कमी असल्याने दरात फार फार तर 600 रुपयांपर्यंत वाढ ही झाली आहे. त्यामुळे एकीकडे शेतमालाला भाव मिळत नाही आणि दुसरीकडे बियाणांचे भाव वाढल्याने शेतात सोयाबीनची पेरणी कशी करायची असाच प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. या वाढत्या दरामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक बोजा वाढण्याची देखील यंदा शक्यता आहे. कारण बियाणे विक्रेत्यांकडून लवकर येणारे वाण, काळ्या जमिनीत कमी पाण्यात तग धरणारे वाण असे सांगून शेतकऱ्यांना फसवले जात आहे. दुसरीकडे राज्य शासनाची बियाणे संस्था असलेली महाबीजचे बियाणे बाजारात आले आहेत, पण उगवणी संबंधी गेल्या वर्षी फार तक्रारी आल्या असल्याने शेतकरी विचार करत आहे. सोयाबीन बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी यंदा 5 गोष्टींकडे लक्ष मात्र द्यायलाच हवं. नंबर 1, सोयाबीन बियाणे खरेदी करताना अधिकृत विक्रेत्यांकडूनच बियाणे ही खरेदी करावीत. नंबर 2, बियाणे खरेदी करताना बिलाची नक्की पावती घ्यायला विसरू नका. नंबर 3, सरकारी बियाणे संस्थांकडून उपलब्ध असलेल्या सोयाबीन बियाणांचा शेतकऱ्यांनी विचार करावा. नंबर 4, बियाणे पाकिट सीलबंद आहेत का हे देखील नक्की तपासा. नंबर 5, कृषी विभागाकडून सोयाबीन बियाणांच्या दराबाबत माहिती ही शेतकऱ्यांनी घ्यायलाच हवी. त्यात यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन बियाणे पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचा दावा कृषी विभागाकडून केला जात असला तरी बियाणांच्या दरात झालेली वाढ, उगवण क्षमतेविषयी हमीचा अभाव आणि अधिक मागणी असलेल्या वाणांचा तुटवडा यामुळे शेतकरी द्विधा मनस्थितीत अडकले आहे. सद्यस्थितीत बाजारपेठेत सोयाबीनच्या दरात घट होऊन 2021च्या 8000 रुपये प्रति क्विंटल या सरासरी दरावरून 4500 रुपये प्रति क्विंटल पर्यंत खाली आले आहेत. उत्पादन खर्च देखील वाढत आहे. यातच अधिक मागणी असलेल्या बियाणाच्या दरातील वाढीचा भार सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर पडू शकतो. बाकी तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहात का आणि तुम्ही सोयाबीन लावण्याचा यंदा विचार करत आहात का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.